नमो बुद्धाय मित्रांनो. मित्रांनो, आपण सगळ्या बौद्ध लोकांनी दोन व्यक्तींचे विशेष आभार मानले पाहिजे आणि त्यांच्याचमुळे हा बौद्ध इतिहास हा कायमचा टिकला आहे आणि जिवंत राहिला आहे. आणि ते दोन व्यक्ती म्हणजे चीनमधून आलेले फयान आणि हेनसांग. यांच्या डायरीमुळे गौतम बुद्धाचा आणि त्याच्या पूर्वीपासूनचा बौद्ध परंपरेचा इतिहास हा जिवंत राहिलेला आहे. त्याच्यामुळे भारतातले बऱ्यापैकी बौद्ध धर्माचे अवशेष आणि त्यांचा इतिहास जो नष्ट झालेला होता तो चीनमध्ये त्यांनी नेऊन तो जिवंत ठेवला आहे. आणि त्याच्यामधूनच मित्रांनो एक महत्त्वाच्या गोष्टीचा उलगडा झाला आहे आणि ती सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे आणि आजच्या व्हिडिओचा टॉपिक तोच आहे, ते म्हणजे गौतम बुद्ध हे एकमेव बुद्ध नसून त्यांच्या आधी एकूण सत्तावीस बुद्ध होऊन गेलेले आहेत. म्हणजे बुद्ध परंपरा ही किती जुनी आहे हे तुमच्या लक्षात आलेले असेल आणि हे पुराव्यानिशी सिद्ध झालेले आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती ऐकून शॉक बसला असेल आणि मी अजून एक सांगू इच्छितो की या देशाला म्हणजे भारताला तर एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल अठ्ठावीस बुद्धांची परंपरा ही लाभलेली आहे. मोहनजोदडो किंवा इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनपासून बुद्ध परंपरेचा इतिहास आहे आणि बुद्धाची परंपरा तिथपासून चालू होते आणि तिथून ते गौतम बुद्धापर्यंत टोटल अठ्ठावीस बुद्ध हे झालेले आहेत. आणि म्हणूनच मित्रांनो, आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टोटल अठ्ठावीस बुद्धांची थोडक्यात माहिती सांगणार आहे. मित्रांनो, हे जर चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात बोधियुग.
बोधियुग, बुद्ध आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अठ्ठावीसावे बुद्ध म्हणजे गौतम बुद्ध ते पहिले बुद्ध म्हणजे तनंकर बुद्ध अशा उलट्या क्रमाने आपण त्यांची माहिती थोडक्यात घेणार आहोत. तर मित्रांनो, अठ्ठावीसावे म्हणजे शेवटचे बुद्ध होते ते म्हणजे आपले सम्यक संबुद्ध म्हणजे गौतम बुद्ध. गौतम बुद्धाचा पुरावा म्हणजे त्यांच्या रेलिक्स म्हणजे त्यांच्या हाडांचे अवशेष, त्यांच्या शरीराचे अवशेष पूर्ण जगामध्ये आढळून येतात. तसेच गौतम बुद्धाचे रेलिक्स म्हणजे गौतम बुद्धांच्या शरीराचे अवशेष हे खूप साऱ्या देशांच्या स्तूपांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. आणि अशोकाने बांधलेले पिलर्स आणि अशोकाने बांधलेले स्तंभ, अभिलेख आणि खूप सारे असे स्तूप याच्यामधून आपल्याला गौतम बुद्ध खरोखर होते याची माहिती मिळते. मित्रांनो, गौतम बुद्धाच्या आधी म्हणजे सत्तावीसाव्या स्थानावर आहेत ते म्हणजे kashyap buddha. गौतम बुद्धाच्या जस्ट पन्नास ते शंभर वर्षाच्या काळात हे kashyap buddha होऊन गेले. मित्रांनो, तुम्ही मला विचारताल की kashyap buddha होते याचं प्रमाण काय? मित्रांनो, मला सांगायला खरंच खूप अभिमान वाटतो की कश्यप बुद्धांचे अवशेष हे हे नेपाळच्या बुद्धनाथ स्तूपामध्ये जतन करून ठेवलेले आहे.
आणि मित्रांनो, सव्वीसावे बुद्ध होते बुद्ध कोणागमन. मित्रांनो, परत तुम्ही मला प्रश्न विचारताल की konagaman buddha होते याचा पुरावा काय, आणि मी तसंच अभिमानानं उत्तर देईल. konagaman बुद्धांचं अस्तित्व असलेला पुरावा म्हणजे सम्राट अशोकाने बांधलेला स्तंभ, आणि तो स्तंभ सुद्धा उत्खननातून भेटलेला आहे. तो एक पडक्या अवस्थेत आहे, पण त्याच्यावर लिहिलेल्या पाली लिपीने हे सिद्ध झालेले आहे की गौतम बुद्धाने बुद्ध कोणागमन यांचा स्तंभ त्यांच्या जन्मस्थानावर बांधलेला आहे. तसेच मित्रांनो, एक अभिमानाची गोष्ट म्हणजे की कर्नाटक इथल्या कन्हल्ली गावामध्ये एक स्तूप आणि प्राचीन बुद्धकालीन अवशेष सापडलेले आहे आणि त्या स्तूपांमध्ये किंवा त्या स्तंभांमध्ये बुद्ध कश्यप आणि बुद्ध कोणागमन यांची नावे अक्षरशः कोरली आहे त्या मूर्तीखाली. आणि हा सगळ्यात मोठा पुरावा आहे आणि हा इंडियन आर्किओलॉजीच्या वेबसाईटमध्ये नमूद केलेला आहे. पाहिजे तर तुम्ही त्या वेबसाईटमध्ये जाऊन पाहू शकता. मित्रांनो, पंचवीसावे बुद्ध म्हणजे kakusandha buddha. मित्रांनो, तुम्ही प्रश्न विचारायच्या आधी मीच तुम्हाला याचं उत्तर सांगणार आहे. बुद्ध ककुसंध यांचे अस्तित्व होते हे कशावरून सिद्ध झाले, तर गोटी हवा इथे झालेल्या उत्खननामधून हे सिद्ध झाले आहे की सम्राट अशोकाने बुद्ध ककुसंध यांच्या जन्मस्थळी म्हणजे गोटी हवा इथे त्यांनी त्याचा मोठा स्तंभ बांधलेला आहे आणि त्यांच्या त्या स्तंभाच्या धम्मलिपीवरून म्हणजे प्राकृत भाषेमधून हे कळतं की kakusandha buddha हे अस्तित्वात होते. मित्रांनो, एवढे सगळे पुरावे आर्किओलॉजिकल ऑफ इंडिया यांच्या वेबसाईटवर नमूद केलेले आहे, तुम्ही तिथे जाऊन कधीही पाहू शकता. मित्रांनो, चोवीस नंबरवर आहेत वेसब्बू बुद्ध. वेसब्बू बुद्ध यांचा जन्म अमोननगरमध्ये झाला होता आणि त्यांच्या वडिलांचे नाव होते राजा सुपतित. मित्रांनो, तेविसावे बुद्ध म्हणजे सिक्की बुद्ध. सिक्की बुद्धांचा जन्म हा अरुणावती नगर इकडे झाला होता आणि त्यांच्या वडिलांचे नाव होते राजा अरुण. मित्रांनो, बावीसावे बुद्ध हे खरंच खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचे बुद्ध होते, कारण त्यांचं नाव होतं vipassi buddha. बावीसावे vipassi buddha हे ह्याच्यासाठी महत्त्वाचे होते की त्यांनी vipashyana या योग मार्गाची स्थापना केली आणि त्यांच्याच नावावरून या योग मार्गाला vipashyana हे नाव पडलं. आज तुम्ही बघता की जगामध्ये vipashyana ही खूप जागी खूप ठिकाणी घेतली जाते आणि त्या विपश्यनाचे जनक म्हणजे vipassi buddha. विपस्सी बुद्धांचा पुरावा जर तुम्ही विचाराल की विपस्सी बुद्धांचा काय पुरावा आहे, तर मी तुम्हाला सांगेल की सांची स्तूप आणि एलोराच्या ज्या एलोराच्या ज्या गुंफा आहेत त्याच्यामध्ये शेवटच्या सात बुद्धांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. त्याच सात मूर्तीमध्ये पहिल्या नंबरचे जे बुद्ध आहेत ते म्हणजे vipassi buddha.
तसेच तुम्हाला एलोरा आणि सांची स्तूपमध्ये लिहिलेल्या इन्स्क्रिप्शनमधून सुद्धा vipassi buddha हयात असण्याचे किंवा त्यांचे अस्तित्व असण्याचे पूर्ण एव्हिडन्स हे मिळत आहेत. आणि हे स हे सगळे एव्हिडन्स आर्किओलॉजिकल ऑफ इंडिया याच्या वेबसाईटवर स्पष्टपणे नमूद केले आहेत. मित्रांनो, तुम्हाला या फोटोमध्ये दिसत असेल लाईनीमध्ये सात बुद्ध या एलोराच्या गुंफेमध्ये कोरलेले आहेत. तर पहिले बुद्ध हे vipassi buddha होते, दुसरे बुद्ध हे सिक्की बुद्ध होते, तिसरे बुद्ध हे वेसबू बुद्ध होते, चौथे बुद्ध हे kakusandha buddha होते, पाचवे बुद्ध हे konagaman buddha होते, सहावे बुद्ध हे kashyap buddha होते आणि सातवे बुद्ध ते म्हणजे सम्यक संबोधी प्राप्त झाले आपले gautam buddha होते. मित्रांनो, एकविसावे बुद्ध होते फुस्स बुद्ध. यांचा जन्म कसिकानगर इकडे झाला होता आणि त्यांच्या पित्याचं नाव होतं राजा जयसेन. तसेच मित्रांनो, विसावे बुद्ध होते तिस्स बुद्ध. यांचा जन्म खेमकनगर या ठिकाणी झाला होता. त्यांच्या पित्याचं नाव होते जनसंधा. मित्रांनो, एकोणीसावे बुद्ध होते सिद्धत्व बुद्ध. यांचा जन्म तेमारनगर इकडे झाला होता आणि त्यांच्या वडिलांचं नाव होतं राजा उदयन. मित्रांनो, अठरावे बुद्ध होते धम्मदस्सी बुद्ध. धम्मदस्सी बुद्धांचा जन्म सरणनगर इकडे झाला होता आणि त्यांच्या वडिलांचं नाव होतं राजा सरण. तसेच सतरावे बुद्ध होते अत्थदस्सी बुद्ध. यांचा जन्म सोमणनगर या ठिकाणी झाला होता आणि त्यांच्या वडिलांचं नाव होतं राजा सागर. मित्रांनो, सोळावे बुद्ध होते पियदस्सी बुद्ध. यांचा जन्म सुथान्यनगर इकडे झाला होता आणि राजा सुदत्तो हे त्यांचे वडील होते. मित्रांनो, पंधरावे बुद्ध होते सुजात बुद्ध. यांचा जन्म सुमंगलनगर इकडे झाला होता आणि त्यांच्या पित्याचं नाव होते उदत्त. चौदावे बुद्ध होते सुमेध बुद्ध. यांचा जन्म झाला होता सुदर्शन नगर. त्यांचे पित्याचे नाव होते सुदत्तो. मित्रांनो, तेरावे बुद्ध होते पद्मोत्तर बुद्ध. यांचा जन्म हंसवती नगर इकडे झाला होता आणि त्यांच्या पित्याचं नाव होते राजा आनंद. मित्रांनो, बारावे बुद्ध होते नारद बुद्ध. यांचा जन्म धन्यवती नगर इकडे झाला होता आणि त्यांच्या पित्याचे नाव होते राजा सुदेतो. मित्रांनो, अकरावे बुद्ध होते पद्मबुद्ध. यांचा जन्म चंपकनगर इकडे झाला होता आणि त्यांच्या पित्याचे नाव होते असगो. मित्रांनो, दहावे बुद्ध म्हणजे अनुमदस्सी बुद्ध. यांचा जन्म चंदवती नगर इकडे झाला होता आणि त्यांच्या पित्याचे नाव होते राजा यसला. मित्रांनो, नववे बुद्ध होते शोभित बुद्ध. यांचा जन्म सुधम्मनगर इकडे झाला होता. त्यांच्या पित्याचे नाव होते राजा सुधम्मो.
आठवे बुद्ध होते रेवत बुद्ध. त्यांचा जन्म सुधन्यवती इकडे झाला होता आणि त्यांचे पिता होते राजा विपुलो. मित्रांनो, सातव्या नंबरचे बुद्ध आहे सुमन बुद्ध. यांचा जन्म मेखलनगर इकडे झाला होता आणि पिता होते सुदत्त. मित्रांनो, सहाव्या नंबरवर होते मंगल बुद्ध. त्यांचा जन्म उत्तरनगर इकडे झाला होता आणि त्यांच्या पित्याचे नाव होते राजा उतरव. पाचवे बुद्ध होते कौंडिन्य बुद्ध. यांचा जन्म रम्मवती नगर इकडे झाला होता आणि त्यांचे पिता होते सुनंद. चौथ्या नंबरचे बुद्ध होते दीपांकर बुद्ध. यांचा जन्म रुमवती नगर इकडे झाला होता. त्यांचे पिता होते सुदेत्तो. तिसऱ्या नंबरचे बुद्ध आहेत सरणंकर बुद्ध. यांचा जन्म विपुला इकडे झाला होता. त्यांच्या पित्याचे नाव होते राजा सुमंगल. त्यांच्या आईचे नाव होते राणी यशवती. आणि दुसरे बुद्ध होते हे मेधांकर बुद्ध. त्यांचा जन्म यगारा इकडे झाला होता. त्यांचे पिता होते सुदेव आणि त्यांना गदन वृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचे आणि सगळ्यात पहिले बुद्ध होते ते होते क तन्हानकर बुद्ध. त्यांचा जन्म पोप्पावाडी इकडे झाला होता. त्यांचे पिता राजा सुवंद होते आणि त्यांची माता राणी सुवंदा होती आणि त्यांना रुखतना या बोधी वृक्षाखाली त्यांना ज्ञानप्राप्ती झाली होती. मित्रांनो, शेवटचे तीन बुद्ध सगळ्यात महत्त्वाचे याच्यासाठी आहेत. शेवटचे तिन्ही बुद्ध हे इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन म्हणजे मोहनजोदडो किंवा हडप्पा संस्कृतीमध्ये विकसित झालेले होते. हडप्पा संस्कृतीचा शोध हा याच्यामुळेच लागला होता की इंग्रजांना बुद्ध स्तूपाचं उत्खनन करायचं होतं. त्याच्यामुळेच मोहनजोदडो आणि हडप्पा या संस्कृतीची आपल्याला ओळख नव्याने झाली आणि त्या संस्कृतीमध्ये बुद्धांचे स्तूपसुद्धा भेटलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे होते एकूण अठ्ठावीस बुद्ध आणि आपल्या देशाला अशा अठ्ठावीस बुद्धांची परंपरा लाभलेली आहे. इतिहास कितीही मिटवला तरी तो वरती येत असतो या विधानावर माझा संपूर्ण विश्वास आहे. आणि त्याच्यामुळेच मित्रांनो मी म्हणतो की तुम्ही सतत इतिहास वाचत राहा, इतिहास पाहत राहा, कारण जोपर्यंत तुम्ही इतिहास जाणणार नाहीत, पाहणार नाहीत, तोपर्यंत तुम्ही इतिहास घडवू शकणार नाहीत. तर मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.